एकेकाळी टिकटॉक गाजवणारा सूरज चव्हाण म्हणजे गुलीगत यानं महाराष्ट्राला वेड लावलं. सूरज चव्हाण आता बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये स्पर्धक म्हणून सहभागी झाला. बारामतीच्या छोट्याशा खेडेगावातून आलेल्या सूरजकडून सर्वांना खूप अपेक्षा आहेत. एकेकाळी हालाकीचं आयुष्य पाहिलेला सूरज आज चांगल्या आर्थिक परिस्थितीत आहे, पण त्याचे चांगले दिवस पाहण्यासाठी त्याचे आईवडील त्याच्याकडे नाहीत. सूरज लहान असतानाच त्याचे आईवडील जग सोडून गेले. सूरजची कहाणी अत्यंत हृदयद्रावक आहे. बिग बॉसच्या घरात पहिल्याच दिवशी सूरज सगळ्या स्पर्धकांशी मिळून मिसळून वागताना दिसला. थोडा घाबरलेला सूरज निर्णय घेण्यात कमी पडला. गप्पा मारताना त्याने त्याच्या आई-वडिलांच्या निधनाचा प्रसंग सांगितला. सूरजचे आई-वडील तो लहान असताना जग सोडून गेले. त्याच्या वडिलांना कॅन्सर झाला होता, तर आईला वडिलांच्या निधनानं शॉक बसला आणि ती पण वेडी झाली. काही दिवसातच तिचंही निधन झालं. इतकंच नाही तर आई आणि आजी दोघींचं एकाच दिवशी निधन झाल्यानं सूरजनं सांगितलं. पंढरीनाथ कांबळे, आर्या आणि योगिता चव्हाण यांच्याशी बोलताना सूरजनं सांगितलं, माझ्या वडिलांना कॅन्सर होता, त्यातच त्यांचं निधन झालं. वडिलांचं टेन्शन घेऊन विचार करून माझ्या आईला वेड लागलं. तिला रक्ताच्या उलट्या झाल्या, खूप त्रास व्हायचा. वडिलांनंतर ती खूप खचून गेली. तेव्हा तिकडे सासूचं निधन झालं आणि इकडे सुनेचंही निधन झालं. माझी आजी गेली आणि इकडे आई पण गेली. दोघींनी एकमेकींची तोंड देखील पाहिली नाही. सूरज म्हणाला, मला कोणीही नाहीये. आई नाही, वडील नाही, आजोबा आजी नाही, फक्त आत्या आहे आणि पाच बहिणी आहेत. मला आठ बहिणी होत्या, त्यातल्या तीन वारल्या. मी आठवा कृष्णा आहे. तुझ्या बहिणी तुला काय बोलतात, तू असे रील्स वगैरे बनवतोस तेव्हा, असं पंढरीनाथ कांबळे यांनी विचारलं. तेव्हा सूरज म्हणाला, मला खूप लुटलं ना लोकांनी, तर त्या मला म्हणतात की तू सुधर, तू सुधारलास तर आम्हाला लय बरं वाटेल. मला टिकटॉकच्या वेळी रिबीन कापायला ऐंशी हजार रुपये मिळायचे, आता पण मिळतात तीस ते पन्नास हजार रुपये.